तुम्ही या पंधरा दिवसात चौदा दिवसात काहीच केले नसेल तरी हरकत नाही, हा शेवटचा दिवस वाया जाऊ देऊ नका. नो म्हणून तुम्हाला मी आज खूप प्रमुख उपाय सांगणार आहे. पितृलोक हे फार महत्त्वाचं असतं पितृदोषांसाठी. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पितृदोष आहे आणि पत्रिकेमध्ये जर का एखाद्या व्यक्तीच्या नवम स्थानामध्ये राहू केतू, राहू शनी, केतू शनी हे ग्रहांची युती असेल तर हा प्रखर पितृदोष मानला गेलेला आहे. मित्रांनो, म्हणून संतती न होणे, विवाह न होणे, कुठल्याही कार्यामध्ये यश न मिळणं, कर्जावरती कर्ज वाढणं, घरामध्ये सतत कलह, सतत कट कटकटी, घरामध्ये शांतता राहत नाही, कुठल्याही कामाला ग्रोथ मिळत नाही, जीवन नीरस असतं, व्यर्थ त्यांचं जातं. पितरांचा आशीर्वाद नसेल तर ह्या गोष्टी होतात. त्यांचे पित्र त्यांना हे देखील शाप देऊ शकतात. मित्रांनो, तुमची काही आचरण चुकीची असतील, ज्या घरामध्ये व्यसनी मुलं जन्माला येतात, ज्या घरामध्ये चुकीची कार्य करणारी मुलं जन्माला येतात, अशा लोकांना देखील पितृदोष असतो. म्हणूनच तुम्ही तुमच्या झालेल्या चुका सोडून द्या, परंतु ह्यानंतर तुम्हाला कसं वागायचं आहे ते तुमच्या हातात आहे. म्हणून कुठलंही अधर्म करू नका, व्यसनच्या मागे लागू नका, चांगल्या प्रकारचं आपलं जीवन जगायचा प्रयत्न करा, ईश्वराची भक्ती करा आणि पितरांना स्मरण करत जा. पितरांना जे आवडायचं आहे ना, म्हणजे तुमचे वडील असतील, तुमचे आजोबा असतील, तुमचे आजोबा असतील, तुमची आजी असेल, तुमचे पणजोबा असतील, त्यांना जे आवडत होतं ते तुम्ही दान करायला चालू करा. ह्या सर्व पितृ मित्रांनो, सर्वपित्री अमावस्येची वेळ तुम्हाला मी सांगतो. अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं ते एक वाजून पंचेचाळीस मिनिटं दुपारच्या काळामध्ये तुम्हाला हे करायचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं गायीसाठी एक विशिष्ट प्रकारे पोळी बनवायची आहे, त्या पोळ्या गायीला चारू घाला. मित्रांनो, गायीचे पाय पडा, तिच्या अंगाला स्पर्श करा, पाणी देखील प्यायला द्या, कावळ्यांना कुत्र्यांना देखील पाणी प्यायला द्या. त्याप्रमाणे पिंपळाचं झाड जे आहे, पिंपळाच्या झाडाला जल, दूध आणि साखर अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला एक सरसोचा दिवा नक्कीच लावा आणि जी एक वात आपण ठेवतो ती वात दक्षिण दिशेला मुख करून असली पाहिजे. ओम पितृदेवताय नमः हा एकशे आठ वेळा देखील जप करू शकता आणि दक्षिणेकडे आपलं तोंड असलं पाहिजे. तुम्ही या पंधरा दिवसात चौदा दिवसात काहीच केले नसेल तरी हरकत नाही, हा शेवटचा दिवस वाया जाऊ देऊ नका. सर्वपित्री अमावस्येला पित्र पितृलोकात जात असतात. कदाचित तुम्ही जी उपासना केली, तुम्ही जी कर्म केली, तुम्ही त्यांच्याकरता जे पण मनापासून केलं त्याचं फळ जर का तुम्हाला मिळतंय तर ते पितृलोकात डाय डायरेक्ट जाऊ शकत नाहीत, त्यांना गोलोकामध्ये जाता येईल आणि अशा वेळेस त्यांचा पुनर्जन्म होत नाही, त्यांना पुन्हा जन्म मिळत नाही, त्यांना मुक्ती मिळते. जीवनचक्राच्या चक्रामध्ये भटकण्यापेक्षा त्यांना मुक्ती मिळालेली खूप चांगली. आणि नक्कीच मित्रांनो, आपण देखील आपली कर्म अशी ठेवा, आपल्या आईवडिलांचे आईवडिलांचा विचार नक्कीच करा, त्यांना दुःख देऊ नका, त्यांच्याकरता जे होईल ते जीवनपणी नक्कीच करा. तेच तुमचे पित्र आहेत आणि तुमच्या चुकामुळेच देखील तुम्हाला पितृदोष लागणार आहे. म्हणूनच त्यांच्याकडनं चुका होत आहेत हरकत नाही, कारण ते आपले आईवडील, ते आपल्याला शिक्षा देऊ शकतात, पण आपण मुलं आईवडिलांना शिक्षा नाही देऊ शकत. त्यांनी आपल्याला वाढवलेलं आहे, लहानपणापासून आपल्याला पाहतायत. आई वडीलच मुलांवरती इतकं प्रेम करू शकतात जितकं कोणीच करू शकत नाही. ज्यावेळेस आपल्याला बोलायला कळत नव्हतं, काहीच कळत नव्हतं, त्यावेळेस ते आपल्या सोबत होते, त्यांना आपल्याबद्दल सर्व गोष्टी माहिती असतात. म्हणून तुमचे आई वडील असतील तर आई वडिलांची नक्कीच जेवढी होईल तेवढी त्यांची सेवा करा, त्यांना काहीच कमी पडू. तुमची पित्र जी असतात हे पित्र म्हणून पितृलोकामध्ये अडकून बसतात आणि त्या ठिकाणी पाणी देखील नाही आहे पिण्यास, म्हणून हे पाण्याकरता आतुर असतात. म्हणूनच त्यांच्या नावाने तर्पण केलं जातं, त्यांच्या नावाने जल अर्पण केलं जातं, त्यांच्या नावाने आपण पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करतो. मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगतो, तुम्ही ह्या गोष्टी ह्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नक्कीच करायच्या आहेत. तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, कारण की प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाने आपल्या पितरांचं पितरांची आठवण नक्कीच पाडली पाहिजे. हा शेवटचा दिवस
अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. अत्यंत महत्त्वाचा उपाय हे तुम्ही आस्थेने आणि श्रद्धेने नक्कीच कराल तर नक्कीच खूप चांगला अनुभव तुम्हाला येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला याचे अनुभव पाहायला मिळतील. मित्रांनो, पितरांकरता कुठले उपाय करायचे हे तुम्हाला मी ह्या आधी पण सांगितलेले आहेत. शिवपुराणामध्ये ह्या उपायाचा उल्लेख देखील आहे. तर सर्वपित्री अमावस्येला पित्र पुन्हा जात असतात आणि आगमन घरात होत असतं, लक्ष्मीचं आगमन होत असतं. म्हणून लक्ष्मीचा आशीर्वाद आणि पितरांचा आशीर्वाद एकत्र तुम्हाला मिळवायचा असेल तर हा उपाय नक्की करा. त्या अमावस्येला तुम्ही आपल्या मुख्य उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही एका वाटीमध्ये तांदूळ घ्या, ते तांदूळ एक वाटीभर ठेवा. त्यानंतर त्या तांदळाच्या वरती दोन तीन वड्या ठेवा कापराच्या आणि संध्याकाळच्या वेळेस हे तुम्ही त्या ठिकाणी ते पेटवा. दक्षिण दिशेला नमस्कार करून पितरांसाठी नक्कीच पितृ अष्टक म्हणा. हे अष्टक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देत आहे. हे तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर करायचं आहे आणि तुमचं तोंड दक्षिण दिशेला पाहिजे. त्यानंतर राहिलेला जे तांदूळ आहे ते दुसऱ्या दिवशी तुम्ही कुठल्याही पिंपळाच्या झाडाच्या खालती तुम्ही ठेवून द्या. पितरांना नक्कीच शांती मिळते. धन्यवाद.